Happy anniversary. Happy anniversary. Happy anniversary.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचाच नंदू. चक्क आपल्या लग्नाला एक महिना कंप्लीट झालेला आहे, तर त्याचाच वाढदिवस आपण साजरा करतोय. आईबाबासुद्धा मस्त आपल्या वाढदिवसाला थांबलेले आहेत. तर सर्व फॅमिलीची मी तुम्हाला अगोदर ओळख करून देतो. ह्या माझ्या आईबाबा आहेत. तर हे आहेत मोठे बंधू आणि ह्या वहिनीसा आहेत. त्यासुद्धा माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला नटून ठोतून बसलेल्या आहेत. तर अजूनसुद्धा काही लोक आपल्या वाढदिवसाला आहेत. हे आहेत माझे लाडके दोन भाचे. तर ते भाचेसुद्धा नटून थटून खूप मस्त प्रकारे वाढदिवस साजरा करण्यासाठी बसलेले आहेत. तर एक तोंड वाकडा करतो, एक आनंदी झालाय, काय माहीत काय नाराज आहे का काय. तर ह्या आहेत चक्क आमच्या ताईसा. तर ताईसा मला गंध लावण्याचा प्रयत्न करतायत आणि खूप छान अशा प्रकारचा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. वाढदिवसानिमित्त सर्व फॅमिलीसुद्धा एकत्र आलेली आहे. मी माझ्या घरच्यांना म्हणलं होतं हॅपी Anniversary एक वर्षानंतर असते. तर आमच्या घरच्या फॅमिली मेंबर्सना असं म्हणलं की आनंद हा छोट्या छोट्या गोष्टीत हुडकायचा असतो, त्याच्यामुळं आपण एक महिना कंप्लीट झालेलीची Anniversary साजरी करूयात. तर आम्ही Anniversary साजरी करतोय. आता माझ्या हातात दिलं माचीस, मी पेटवतोय उदबत्ती. उदबत्ती पेटल्यानंतर मी चाकूने केक कापण्याचा प्रयत्न करतोय आणि माझ्याजवळच माझी बायकोसुद्धा बसलेली आहे. तिनंसुद्धा केक कट केलेला आहे आणि माझ्या मते ती केक आता मला खाऊ घालते, काही खावावंच लागेल. तर केक खूप मस्त आहे आणि मला वाटतंय गोड केक आहे. मी सुद्धा तिला केक खाऊ घातलेला आहे. खूप छान असं प्रसन्न वातावरण आहे. घरातले संपूर्ण फॅमिली मेंबर हसत आहेत, त्यांनासुद्धा भरपूर आनंद झालेला आहे. आणि सर्वस्व आई असल्यामुळं मी अगोदर तिला केक खाऊ घातला बरं का. तर मातोश्रीनं आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे. तर तिनं केलेल्या कामाची परतफेड आपण करू शकणार नाही. तर हे आहेत आमचे मोठे बंधू, त्यांनासुद्धा मी केक खाऊ घातला बरं का. आणि आमची बायको इकडं काय हरकती करते काय माहीत. आता माझ्या मते तिनं तिच्या नंदला केक खाऊ घालते आणि मी खाऊ घातला बाबाला केक. तर खूप छान केक गोड लागतोय. भाचासुद्धा मध्ये इकडं तिकडं हिंडतोय. मी सुद्धा ताईला केक खाऊ घातला. तर अजून आमच्या वहिनीला सुद्धा केक खाऊ घालायचा राहिला आहे. वहिनी व्हिडिओ काढतायत, त्याच्यामुळं त्यांना केक खाऊ घालणं खूप गरजेचं आहे, कारण संपूर्ण व्हिडिओ फोटोग्राफरच्याच हातात असतोय. तर सर्व सर्वांना केक खाऊन घातल्यानंतर ते सर्व फॅमिली मेंबरसुद्धा आता मला केक खाऊ घालतायत. हे आहेत माझे आई वडील. तर आईवडिलांनी सुद्धा केक खाऊ घातला आणि मधीच लुडबुड भाच्यांची चालू आहे. भाचेसुद्धा मला केक खाऊ घालतायत बरं का. मला वाटतं एका भाच्याचे पाय दुखतायत काय की ते सुद्धा खुर्चीवर बसण्याचा प्रयत्न करतोय. आणि मधीच बारका भाचा मला काय तर सांगा लागलाय. नाही नाही, मी त्याला सांगतोय शांत राहा म्हणून. तर अशा प्रकारे खूप छान वाढदिवस साजरा झालेला आहे लग्नाचा. आणि आता आम्हाला बंधुराज आणि आमची वहिनीसासुद्धा केक खाऊ घालण्यासाठी पुढं आलेले आहेत. तर वहिनीच्या हातातला मोबाईल मला वाटतंय ताईनं घेतला काय की. अरे अरे अरे, मलासुद्धा माझ्या गालावरती वहिनीसांनी केक लावलेला आहे. आणि मोठे बंधुराज आता माझ्या बायकोला केक खाऊ घालतायत. खूप छान असं वातावरण आहे. घरातले सर्व फॅमिली मेंबर हसत आहेत. खूपच छान. आणि मी व्हिडिओ काढून घेतला, नंतर कॉमेंट्री करतोय बरं का. तर घरामध्ये किलबिलाट असल्यामुळे तिथं बोलणं शक्य नव्हतं. आता ताईसाहेब मला केक खाऊ घालून केक लावण्याचा प्रयत्न करतायत, पण मी तेवढ्याला लय चाप्टर आणि चतुर. ताईसाहेबाचा केकच लावून घेतला नाही. शेवटी प्रेमापोटी मला लावून घेणं भाग पडलं बरं का. तर असू द्या मित्रांनो, तुमचंसुद्धा लक्ष. तुम्हाला काय वाटतंय हा व्हिडिओ बघून? आमच्या घरचे फॅमिली मेंबर कसे आहेत, वातावरण कसं आहे, तुम्हाला तर व्हिडिओमधून समजलंच असेल. तर तुम्हीसुद्धा कमेंट करून मला सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.